नमस्कार, DnyansetuMarathi या यूट्यूबवरील चॅनलमध्ये आम्ही आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण भारतातील मुख्य मंदिरांविषयी माहिती करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मीनाक्षी मंदिर, मदुराई, तामिळनाडू. कोणार्क सूर्य मंदिर, कोणार्क, ओरिसा. ओंकारेश्वर मंदिर, खांडवा, मध्य प्रदेश. सुवर्ण मंदिर, अमृतसर, पंजाब. खजुराहो मंदिर, खजुराहो, मध्य प्रदेश. जगन्नाथ मंदिर, पुरी, ओरिसा. राजराणी मंदिर, भुवनेश्वर, ओरिसा. बद्रीनाथ, चमोली जिल्हा, उत्तराखंड. रथ मंदिर, महाबलीपुरम, तामिळनाडू. शबरीमला मंदिर, केरळ. नटराज मंदिर, चिदंबरम, तामिळनाडू. वैष्णोदेवी मंदिर, कटरा, जम्मू आणि काश्मीर. केदारनाथ, रुद्रप्रयाग जिल्हा, उत्तराखंड. प्रेम मंदिर, वृंदावन, उत्तर प्रदेश. रघुनाथ मंदिर, जम्मू, जम्मू आणि काश्मीर. विरूपाक्ष मंदिर, हम्पी, कर्नाटक. सिद्धिविनायक मंदिर, मुंबई, महाराष्ट्र. तिरुपती बालाजी मंदिर, तिरुमाला, चित्तूर जिल्हा, आंध्र प्रदेश. सोमनाथ मंदिर, वेरावळ, गुजरात. दिलवारा जैन मंदिर, माउंट अबू, राजस्थान. कैलाशनाथ मंदिर, कांचीपुरम, तामिळनाडू. रामनाथ स्वामी रामेश्वरम मंदिर, रामेश्वरम, तामिळनाडू. सारनाथ मंदिर, वाराणसी जिल्हा, उत्तर प्रदेश. यद यदाद्री मंदिर, भुवनगिरी, तेलंगणा. कामाख्या मंदिर, गुवाहाटी, आसाम. विश्वनाथ ज्योतिर्लिंग मंदिर, काशी, उत्तर प्रदेश. वराह लक्ष्मी नरसिंह मंदिर, विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश. पद्मनाभ स्वामी मंदिर, तिरुवनंतपुरम, केरळ. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.